नमस्कार मंडळींनो, Sri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपल्याला अमावस्याला ही एक सेवा करायची आहे. तर कोहळा आपल्याला घराच्या बाहेर कोहळा बांधायचा आहे. तर कोहळा आणि कोहळ्याविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर घरात किंवा दुकानात अथवा व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही ज्या ठिकाणी व्यवसाय करता त्या ठिकाणी तुमच्या व्यवसायाची भरभराट व्हावी, तसेच घरामध्ये तुमच्या वाईट शक्तींचा प्रादुर्भाव होऊ नये किंवा वाईट शक्ती किंवा नजरदोष या सगळ्यांपासून रक्षण होण्यासाठी आपल्याला कोहळा लावायचा आहे. आता कोहळा लावण्याची पद्धत काय आहे? तर कोहळा आणताना देठ असलेला कोहळा आणायचा, म्हणजे कोहळ्याला देठ असावं, ते देठ काढलेलं नसावं. आणल्यानंतर कोहळा स्वच्छ आपल्याला धुवायचा आहे. त्याच्या समोरच्या बाजूला ओम व स्वस्तिक काढायचा आहे. कोहळा देठ असलेला आणायचा आहे आणि तो स्वच्छ धुवून त्या कोहळ्यावर आपल्याला ओम व स्वस्तिक काढायचं आहे. आता स्वस्तिक हे कुंकानेच काढायचं आहे आणि ओम हे अष्टगंधाने काढावे. त्यानंतर खालपासून वरपर्यंत काजळाने एक रेघ ओढायची आहे आणि त्यानंतर कोहळा देवाजवळ ठेवून देवाऱ्यावर आपल्याला ठेवायचा आहे आणि त्याची पूजा करायची. हळदी, कुंकू, अक्षदा, दिवा, अगरबत्ती ओवाळायची आहे त्याला आणि त्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे की घरात असणाऱ्या किंवा येणाऱ्या वाईट शक्ती व नजरदोष यापासून सगळ्यांचे रक्षण तू कर, अशी प्रार्थना करायची आणि घरात व घराबाहेर ते कोहळे शिंकाळ्यात टांगायचे आहे. आता कोहळा टांगल्यानंतर कधीकधी 8 दिवसाच्या आत तो खराब होतो, कारण अशुभ ऊर्जा सामावण्याची त्याची क्षमता ही संपलेली असते. अशा वेळी कोहळा सडतो किंवा त्यातून पाणी गळायला लागते. असे ज्यावेळेस होते तेव्हा कोहळा काढून कचऱ्यात तो टाकून द्यावा. पुन्हा नवीन कोहळा आणून लावावा. कदाचित सुरुवातीला लवकर लवकर तो खराब होतो. जर अशुभ ऊर्जा जास्त साठवली असेल कोहळ्यात तर तो लवकर खराब होतो. नंतर तो एक वर्षभर किंवा त्यापेक्षा जास्त काळ टिकतो. जसे जसे आपल्या घरातील निगेटिव्हिटी जायला सुरुवात होते तो कोहळा शोषून घेतो आणि त्यामुळे तो खराब होतो. परंतु जर निगेटिव्हिटी कमी कमी होत चालली तर तो कोहळा अगदी वर्षभर टिकतो. आणि तरी पण आपण जरी वर्षभर टिकला तरी पण आपण काय करायचं आहे, सोमवती किंवा शनी अमावस्या किंवा दिवाळी अमावस्या यावेळी कोहळा खराब झाला नाही तरी देखील आपल्याला तो बदलायचा आहे. एरवी जर कोहळा खराब झाला तर त्या पुढील शनिवारी लावावा व लावताना सुद्धा शनिवारीच लावायचा आहे तो कोहळा व नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय आपल्याला करायचा आहे. परंतु जर तुम्हाला खूपच अडचण असेल तर तुम्ही शनिवारीच लावायचा आहे तो कोहळा आणि अमावस्याला हा नक्कीच लावायचा आहे. आणि जर तुम्हाला बदलायचा असेल, जर कोहळा काही कारणाने खराब झाला असेल आणि अमावस्येला खूप वेळ असेल तर तुम्ही तो शनिवारी नक्की बदला. आता कोहळा घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी लावताना त्यावर बाहेरून आलेल्या लोकांची नजर जायला हवी. म्हणजे तो असा लावायचा आहे की बाहेरून आपल्या घरात आतमध्ये जे लोक येतात ते कोहळ्याच्या खालच्या बाजूने, म्हणजे वर कोहळा असावा आणि त्या कोहळ्याच्या खालच्या बाजूने ते लोक यायला पाहिजेत. म्हणजेच बाहेरून आलेल्या लोकांची नजर जायला हवी व बाहेरून लावताना बाहेरची व्यक्ती त्याच्या खालून आली पाहिजे. आता कोहळा टांगल्याने घरात नकारात्मक शक्ती राहत नाही. तसेच बाहेरून येणारी व्यक्ती जर आपल्याशी खूप चांगले बोलत असते पण मनात आपल्याबद्दल जर ईर्ष्या बाळगून येत असेल तर मनातील भाव किंवा निगेटिव्हिटी जी असते ती बदलते आणि त्याचा परिणाम काय होतो, त्यांच्या मनात जी निगेटिव्हिटी असते, आपल्याला समोरासमोर ते खूप छान बोलतात, आपल्याला वाटतं की किती छान ही व्यक्ती आहे, परंतु त्यांच्या मनात ही निगेटिव्हिटी असते आणि त्याचाच परिणाम आपल्या घरावर होतो. तर तो होऊ नये. त्यामुळे काय होतं, त्या व्यक्तींची निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये आल्यामुळे चिडचिड वाढते, व्यवसायात अडचणी येतात, घरातील व्यक्ती व्यसनी होतात आणि घरातील प्रगती होत नाही. तसेच बाहेरची बाधा देखील यावर परिणाम करते. मग जर असं होत असेल तर बाहेरची व्यक्ती जर आतमध्ये येत असेल आणि आपण जर कोहळा जर अडकवला असेल तर आपली चिडचिड ही कमी होते, व्यवसायात अडचणी येत नाहीत, आपल्या घरातील प्रगती होते, भरभराटी होते आणि बाहेरची बाधा देखील यावर परिणाम करत नाही. मग एक कोहळा घरात, दुकानात व एक बाहेर टांगावा, म्हणजेच बाहेरून येणारी व्यक्ती त्या खालून आली पाहिजे. त्यामुळे कोहळा हे तिथेच त्या व्यक्तीच्या वाईट विचारांवर परिणाम करतो. म्हणजे जी काही निगेटिव्हिटी असेल ती तो कोहळा शोषून घेतो. यामुळे नक्कीच ह्या अमावस्याला तुम्ही कोहळ्याचा उपाय जरूर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. श्री स्वामी समर्थ.